नमस्कार मंडळी, मी Jyotsna Koli, Jyotsna Koli YouTube चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत. तर मी आज बनवत आहे टोमॅटोची आमटी. टोमॅटोची आमटी म्हणजे आपण बोलशाल एक कढी बोल, कोण कढी बोलते, कोण आमटी बोलते, तर आम्ही आमटीच बोलतो आपल्या भाषेत. तर मी ती टोमॅटोची आमटी बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी बघा काय काय साहित्य घेतले. मी टोमॅटो घेतले तीन, मस्त लाल घेतले, लालच घ्या कारण की कसं पिकलेली असली का त्याची टो पेस्ट पण चांगली होते आणि टेस्ट पण चांगली लागते. कच्ची असली का थोडी ती कशी शिजायला पण थोडा टाईम जातो. आणि ही कोथिंबीर घेतली आहे मी, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, थोडासा कढीपत्ता. तुम्ही मिरची पण याच्यात घेऊ शकता, पण मी नाही मिरची टाकत, तुम्ही घेऊ शकता. हे आपल्याला मीठ लागणार आहे, हे हिंग आणि जिरा, राई, आपले सगळे मसाले हे आपल्याला लागणार आहेत. तर चला आपण तयारी करूया टोमॅटोच्या आमटीसाठी. पहिल्यांदा मी याची फाईन पेस्ट बनवून घेते. मी कच्चेच बनवून घेते, काही याला बॉईल करून घेतात, मी बॉईल करून नाही घेणार, मी कच्चीच बनवेन. याला थोड्या रफली चॉप करेन आणि मिक्सरला फिरवेन. आता मी ते फिरून पेस्ट हे करून आणि लसूण पण आपल्याला टेचून घ्यायचं आहे, याची पेस्ट नाही करायची. हे लसणाच्या पाकळ्या पण ना मी टेचून घेणार आहे खलबत्त्याने, ते पण जास्त नाही, थोडासा असं एकदम असं फटका मारून फक्त घेणार आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते माझ्या पद्धतीत मी कशी करते टोमॅटोची आमटी ते. तर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. ही बघा अशा प्रकारे मी ही पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर आपण आता टोप ठेवला आहे गॅसवरती, थोडा गॅस बारीकच ठेवला आहे. त्याच्यात मी आता तेल टाकून घेते, मोहरी टाकून घेते आणि पुढे बघा मी कशी हे करते ती आमटी बनवते ती तुम्हाला समजेलच. मी आता तेल टाकले आहे आपल्या टोपामध्ये, थोडं गरम होऊ द्या, थोडं थोडं हलका गॅस फक्त फास्ट करते, मीडियममध्ये ठेवते. तेल आपला तापलेलं आहे, तर मी त्याच्यात मोहरी टाकून घेते. मोहरी मस्त तडतडली तडतडली आहे. मी जिरा टाकून घेतला त्याच्यात. आपण कढीपत्ता पण टाकून घेऊया आणि लसूण पण टाकून घेऊया. आता लसूण मी टाकले, त्याला थोडासा शिजून देऊया. लसूण शिजते तोपर्यंत मी हिंग पण टाकला त्याच्यात, कारण की फोडणीला हिंग टाकला ना हिंगाचा वास एकदम मस्त येतं.
एकदम सोपी पद्धत आहे, याच्यात काही जास्त कठीण काही नाही आहे. कोणी पण करू शकते, लहान मुलगा पण करू शकते अशी रेसिपी आणि झटपट होणार आहे. मी आता हळद टाकली त्याच्यात, मसाला टाकला आपला, हलकीशी काश्मीरी पावडर पण टाकली, हलकासा गरम मसाला. आता एक एकत्र करून घेते मी. मसाला जळू नये म्हणून थोडासा पाणी टाकला मी त्याच्यात. आता मसाल्याला मस्त छानपैकी आपण शिजून घेऊया. लगेच बनणारी रेसिपी आहे, जास्त टाईम पण वेळ नाही लागत त्याला, जास्त टाईम नाही लागत. म्हणजे कोणाकडे टाईम नसेल तो पण लगेच बनवू शकते ही रेसिपी. फक्त का घरात टोमॅटो हवा आहे, लसणाची फोडणी द्यायची बस. मसाला तर शिजला आपला. मी आता टोमॅटोची पुरी टाकून देते, पेस्ट, प्युरी, पेस्ट काय पण त्यात मिक्स करून घेऊया मस्तपैकी. आता याच्यात ना आपण पाणी टाकून घेऊया. तोच पाणी आहे ज्या भांड्यामध्ये मी पाणी टाकून घेतले, जे टोमॅटोची आपण पेस्ट केलेली ना त्याच्यातच पाणी टाकून घेतलं, म्हणजे त्याचा पूर्ण जो राहिलेली लागलेली पेस्ट आहे ना ती पण निघून जाईल. आणखीन थोडा लागेल पाणी, आणखीन थोडा पण टाकून घेते पाणी त्याच्यात. तुम्हाला कशी घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे, तुमच्यावर डिपेंड आहे तुम्हाला कशी खायची आहे ती. तिला मस्त छानपैकी आपण उकळी देऊन येऊया, मग मीठ टाकूया. मला अजून ती घट्टच वाटते, मी थोडा अजून पाणी टाकते. तीन टमाटे होती पण मोठी टोमॅटो होती ना, त्याच्यामुळे त्याची पेस्ट चांगली निघाली. तर चला मी फास्ट गॅस करते आणि हिला उ एक उक उकळी काढून घेते आणि मग मीठ टाकून घेते.
मी याच्यात मीठ टाकून घेतला, पण मी व्हिडिओ काढायला थोडा विसरली, तर मीठ पण टाकून घेतलं आहे. ही आता शिजते तोपर्यंत तुम्हाला अजून एक रेसिपी आपल्या या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. अजून एक आहे, ती म्हणजे वांगा फ्राय. ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हा वांगा घेतला. हे वांग्याचे काप आहेत ना, ते फ्राय करून घेते, कारण की टोमॅटोच्या आमटीसोबत वांग्याचे काप कॉम्बिनेशन एकदम मस्त, तुम्हाला पण आवडेल, करून बघा. तर मी हा वांगा घेतला आहे, तर ह्याचे मी काप करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते याच्यात काय काय टाकलं आपल्याला टाकायचं आहे ते. काय काय म्हणजे तेच मसाले वगैरे काय टाकायचे आहेत ते, पण मी याचे काप करून घेते आणि मग मीठ, मसाला, हळद सगळं टाकून घेते. थोडासा तांदळाचं पीठ पण टाकेन. जर तुम्हाला म्हणजे रेसिपी आवडत असेल तर तुम्ही पण करून बघा. मस्त की उकली आले आपल्याला आणि कलर एक नंबर आला आहे. कलर तुम्ही बघू शकता आपल्या टोमॅटोच्या आमटीला मस्त आला आहे. ती उकळत आहे तोपर्यंत आपली ही पण रेसिपी बनवूया. तर चला मी याला ना आता काप करून घेते. हे चांगलं धुतलं आहे मी, मी काप करून घेते. त्याच्यात मीठ, हळद, मसाला, हे बघा जास्त काय ना आपल्याला हळद लागेल, मसाला लागेल, थोडीशी काश्मीरी मिरची आणि आपला गरम मसाला आणि मीठ, बस, बाकी काही नाही याला. आणि हां, थोडासा तांदळाचा पीठ टाकेन मी आणि ते सगळं मॅरिनेट करून मी डायरेक्ट तळून घेईन. तर ते पहिले काप करते आणि त्याच्यानंतर ह्याला मग सगळे हळद, मीठ, मसाला लावून घेते. तर चला बघा, छान अशी आपली आमटी तयार झालेली आहे, मस्त. हे ह्यात ह्याच्यात आपण कोथिंबीर टाकून हे गॅस बंद करून घेते. तोपर्यंत आपल्याला वांग्याचं कापं फ्राय करायचे आहेत. तुम्हाला बोलली ना, याच्यात मी हळद टाकलं आहे, मसाला टाकला आहे, थोडीशी आलं लसणाची पेस्ट पण टाकली आणि थोडासा तांदळाचं पीठ. आता हे मिक्स करते आणि मग फ्राय करते. मग फ्राय करताना तुम्हाला दाखवते. हे बघा, हे मस्त मिक्स करून घेतले मी आणि इथे तवा पण तापत ठेवला आहे, त्याच्यात तेल पण टाकलं आहे. तर हे तापलं की आपल्याला ह्याच्यात ही कापं सोडायचे आहेत. मस्त कॉम्बिनेशन असते, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. टोमॅटोची आमटी सोबत तुम्ही वांग्याचे काप तळून खा, छान लागतात. प्रत्येकाची टेस्ट वेगवेगळी आहे, पण आम्हाला आवडतात तर मी बनवते. तर तेल तापलेलं आहे आपलं, बघा मी आता त्याच्यात कापं टाकते.
कमी याच्यात होणारी रेसिपी आहे. जे आपल्या घरात असतात साहित्य त्याच्यातच आपण बनवू शकतो. आणि गरम गरम एवढी मस्त लागतात ना, भात, आमटी आणि वांग्याचे कापं एक नंबर. तर चला मी सर्व टाकून घेतले, तर त्याला शिजू दे, पलटी करते, त्याच्यानंतर तुम्हाला भेटते मी. तर बघा आपली एका बाजूने मस्त छान अशी भाजून झाली आहेत, त्याला पलटी करते मी. बघा मस्त असं कडक कडक येतो आवाज, नसेल समजत एवढं, पण मस्त कडक कडक झाल्यात खालून एका साईडने. तसे दुसऱ्या साईडने पण आपल्याला बन करायचे आहेत म्हणजे. हां, आणि अजून एक ना, ह्याला तांदळाचं पीठ पाहिजे ना, तुम्ही नंतर पण लावू शकता. म्हणजे जर मॅरिनेट कर केला, मॅरिनेट पण याला करून ठेवायची गरज नसते, कारण की मिठामुळे याला वांग्याला पाणी लगेच सोडून देतात. तर हळद, मीठ, मसाला या पण लावला ना, त्याच्यानंतर आपण सुक्या पिठात जरी असं म्हणजे त्याला काय बोलतात बुडवून त्याला फ्राय केले ना तरी चालतं आहे. पीठ लावला थोडासा टाकला तरी चालते, तरी पण क्रिस्पी होतात. पण ते त्याच्या ते थंड झाले ना की थोडे टेस्ट पण त्याची थोडी अलग लागते, पण ह्याची टेस्ट ना मस्त तशीच राहते. त्याच्यामुळे आम्हाला असे आवडतात, तर मी असे बनवते. तर चला याला आपण शिजून देऊया. मी मीडियम गॅस ठेवला आहे, टाईम नाही लागत, फक्त पाच मिनटात ही रेसिपी होऊन जाते, कारण की पातळ करतो ना काप आपण, तर लगेच होऊन जाते. तर चला मी शिजून देते, शिजल्यानंतरच तुम्हाला डायरेक्ट दाखवते. तर आपले कापं पण तयार झाले आहेत. मी आता गॅस बंद करून घेते आणि वरून थोडी कोथिंबीर घालते. मला मच्छी फ्राय केली किंवा म्हणजे असं काही कु काय पण फ्राय करू दे, मला कोथिंबीर टाकायला भरपूर आवडते, मी कोथिंबीर टाकतेच वरून. तर मी कोथिंबीर टाकून घेतली. तर आपल्या दोन्ही रेसिपी आता तयार झालेल्या आहेत. हे वांग्याचं काप आणि ही बघा टोमॅटोची आमटी कसली दिसते ना, एकदम भारी. तर चला तुम्ही पण बनवून बघा आणि मला सांगा टोमॅटोची आमटी आणि वांग्याचे काप कसे लागतात ते. आणि आपल्या चॅनलला थोडा सपोर्ट करा आणि बघूया आता पुढे तुम्हाला कुठल्या कुठल्या रेसिपी बघायला आवडतात. आणि मी टाकेन, मी जे बनवेन ना ते तुम्हाला टाकेन. आपल्या साध्या पण असतील रेसिपी, साध्या सोप्या म्हणजे जे आपल्या आगरी कोळीमध्ये जे चालतं त्याच. बघूया जे आता किती तुम्ही लोक मला सपोर्ट करताय, काय करताय ते. पण मी माझा प्रयत्न चालूच ठेवेन. आता हा आपला तिसरा व्हिडिओ आहे रेसिपीचा.
म्हणजे आपल्या टोटल चार रेसिपी झाल्या. दोन व्हिडिओ मी पहिले टाकले होते, कोळी मसाल्याचा आणि पोपट माशाच्या डोक्याचा, ज्याला आम्ही बगर बोलतो असे बोललेले बघा, ते पण आहे. ती दुसरी रेसिपी होती, ही तिसरी आहे आणि हे चौथी. तर चला भेटूया आपण पुढच्या माझ्या मस्त एक युनिक रेसिपी काहीतरी करूया आपण, जी तुम्हाला पण आवडेल. तर ठीक आहे, चला धन्यवाद.